जुन्या काळात चटणी हा पदार्थ ताटात असायचाच. यामागे एक ऐतिहासिक आणि आरोग्यदायी कारण आहे. पचनासाठी चटणी अत्यंत उपयुक्त मानली जायची. तेव्हा औषध कमी आणि नैसर्गिक उपायावर भर जास्त असायचा. तर आज आपण बनवणार आहोत अशीच एक पारंपरिक आणि आरोग्यदायी टेस्टी अशी रेसिपी म्हणजे जवसाची चटणी. तर अजिबात वेळ न घालवता रेसिपीकडे वळूया. सर्वात आधी आपण जवस भाजून घेणार आहोत. इथे मी 250 ग्रॅम जवस वापरलेले आहेत. हे छान असे खरपूस भाजून घ्यायचेत मंद आचेवरती. जवस हा ओमेगा-3 फॅटी ॲसिड्स यांचा नैसर्गिक स्रोत आहे. हृदय मजबूत ठेवतो, मेंदूचं आरोग्य सुधारतो आणि वजन देखील कमी करण्यास खूप उपयुक्त. महिलांसाठी तर हा हार्मोन बॅलन्स करण्यास मदत करतो, जसे की PCOD, PCOS सारख्या समस्या नियंत्रित ठेवतो. जवस छानपैकी तडतडले की समजायचं भाजले, साईडला काढून घेऊया. आता त्याच पॅनमध्ये अर्धी वाटीला पण कमी मी शेंगदाणे घेतले आहेत. छान असे खरपूस आणि खमंग भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे जास्त वापरायचे नाही, कमीच वापरायचे. शेंगदाणे हे प्रोटीन आणि हेल्दी फॅट्सचा उत्तम स्रोत आहेत. यामुळे शरीराला ऊर्जा मिळते आणि स्नायू देखील मजबूत होतात. हे बघा, छान असे खमंग शेंगदाणे भाजले गेलेले आहेत. आता या शेंगदाण्यामध्ये आपल्याला सुकं खोबरं ॲड करायचं आहे. खोबरं हा हेल्दी फॅट्सचा खजिना आहे. याने त्वचा तर मऊ होतेच आणि शरीरातील चांगल्या कोलेस्ट्रॉलचं प्रमाण देखील वाढतं. छान असं खरपूस भाजलं गेले, हे पण साईडला करून घेऊया. आता त्याच पॅनमध्ये आपल्याला छान असे तीळ भाजून घ्यायचे आहेत. इथे मी 2 ते 3 चमचे तिळाचा वापर केलेला आहे. जवसाची चटणी करताना कधी पण तीळ भाजून घ्यायचे, यामुळे चवीलाही खमंग लागतात आणि पचनशक्ती देखील वाढते. तिळामुळे हाडं मजबूत होतात, हृदयासाठी तर अतिशय फायदेशीर आहे. पचनक्रिया सुधारते, नैसर्गिक उष्णता देते आणि अँटीऑक्सिडंटने भरपूर असे तीळ असतात. तीळ पण भाजले गेलेले आहेत, साईडला करून घेऊया. आता त्याच पॅनमध्ये मी इथे 2 मोठे चमचे पोह्याचे चमचे जिरे घेतलेले आहेत. 1 ते 2 मिनिटंच भाजून घ्यायचे आहेत. सुगंध येईपर्यंत आणि रंग थोडासा गडद झाला की जिरे काढून घ्यायचे. आता कढीपत्ता घेऊया. 9 ते 10 काड्या मी इथे कढीपत्त्याचा वापर केलेला आहे. तो स्वच्छ निवडून धुवून छान असा वाळून घेतलेला आहे. कढीपत्त्यामुळे जवसाच्या चटणीला खूप छान अशी टेस्ट येते. याचा वापर तुम्ही नक्की करा. कढीपत्ता म्हणजे केसाचं टॉनिकच आहे. यामुळे केसांची गळती थांबते आणि पचनक्रिया देखील सुधारते आणि शरीरातून टॉक्झिन्स देखील बाहेर पडतात. छान असा खरपूस कढीपत्ता भाजला गेला की यामध्ये आपल्याला लसणाच्या पाकळ्या ॲड करायच्या आहेत. लसूण थोडासा भाजून घ्यायचा, म्हणजे काही मॉइश्चर असेल तर निघून जाईल आणि चटणी जास्त दिवस टिकेल. म्हणूनच आपल्याला हे सर्व सुके जिन्नस भाजून घ्यायचे असतात. आपण सर्व सुगंधी आणि पौष्टिक जिन्नस जसं की जवस, तीळ, खोबरं, शेंगदाणे, जिरे तेलाचा एकही थेंबाचा वापर न करता अगदी खमंग आणि कुरकुरीत होईपर्यंत परतून घेतलेले आहेत.
संपूर्ण स्वयंपाकघरात याचा वास दरवळतोय. आता हे संपूर्ण साहित्य पूर्णपणे थंड होऊ द्यायचं, कारण पुढची प्रोसेस ही थंड झाल्यावर सुरू करायची आहे. आता हे सर्व सुके जिन्नस आपल्याला मिक्सरला पल्स मोडवरती फिरून घ्यायचे आहेत. लक्षात घ्या, मिक्सर सतत चालू ठेवायचा नाही, थोडा वेळ फिरवायचा आणि थांबायचं, पुन्हा फिरवायचं, परत थांबायचं. अशा प्रकारे कमी जास्त करत हे साहित्य वाटून घ्यायचं. 2 मोठे चमचे भरून लाल तिखट घेतलेलं आहे, 1 चमचा मीठ चवीपुरतं. तुम्हाला जर लाल तिखट नसेल वापरायचं तर तुम्ही सुक्या लाल मिरच्या देखील वापरल्या तरी काहीच हरकत नाही. आता यामध्ये आपण थोडंसं हिंग टाकूया, याने चव अजून खुलून येईल. आता छान असं मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. मिक्सरची चटणी पल्स मोडवरती वाटून घेतल्यामुळे यातील नैसर्गिक तेल बाहेर येणार नाही आणि आपल्याला हवी असलेली मोकळी, खमंग आणि सुगंधी चटणी तयार होईल. तर बघा मंडळी, आपली खमंग पोषण मूल्यांनी भरलेली जवसाची चटणी आता तयार झालेली आहे. एकदम मोकळी, बारीक वाटलेली आणि पाहिल्यावरच खाण्याची ओढ लागावी अशी ही चटणी आपण पारंपरिक पद्धतीने तयार केलेली आहे, तेही तेलाचा थेंब न वापरता. यामध्ये आपण लसणाचा वापर केलेला आहे. लसूण शरीरातील सूज कमी करतो आणि कोलेस्ट्रॉलचं प्रमाण घटवतो, यामुळे वापरलेला आहे. यामध्ये अगदी थोडासा आमचूर पावडरसुद्धा काही लोक घालतात, तुम्ही चवीनुसार बदल करू शकता. मात्र ही बेसिक जवसाची चटणी आहे जी स्वाद आणि आरोग्य दोन्हीच्या दृष्टीने अतिशय उत्तम आहे. या चटणीचा उपयोग तुम्ही विविध प्रकारात करू शकता. पोळी भाकरीसोबत, गरम वरण भातावर, थालीपीठ, घावण किंवा अगदी संध्याकाळी गरम जर सूप केला तर त्यावर देखील या चटणीचा 1 चमचा तरी टाकला तरी खूप टेस्टी असं सूप लागेल. ही चटणी fibre, omega 3 fatty acids, antioxidant यांनी भरपूर प्रमाणात भरलेली आहे. विशेषतः महिलांसाठी पीसीओडी, हार्मोन बॅलन्स, पचनक्रिया यासाठी ही चटणी नियमित आहारात असावीच. चटणी एका कोरड्या हवाबंद डब्यात भरून ठेवा. खोलीच्या तापमानानुसार 10 ते 15 दिवस टिकतेच, पण तुम्ही जर फ्रीजमध्ये ठेवला तर 2 ते 3 आठवडे सहज टिकते. कुठलाही प्रिझर्वेटिव्हचा वापर न करता घरचं शुद्ध आणि पौष्टिक अन्न तयार केल्याचं समाधान हे वेगळंच असतं. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत शेअर करायला विसरू नका. तुमचंच आपुलकीचं चॅनल सोनालीज किचन व्लॉग्सला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील दाबा, जेणेकरून अशीच खास रेसिपी तुम्हाला लगेच मिळेल, म्हणजेच नोटिफिकेशन येईल. खमंग चव, पारंपरिक पद्धत आणि आरोग्याचा ठेवा हीच आहे आपल्या जवसाची चटणी. आईच्या हाताची आठवण करून देणारी ही चव पुन्हा पुन्हा अनुभवावी अशीच आहे. अशा साध्या गोष्टीचाच खरा आनंद आणि खरं आरोग्य लपलेलं आहे. तर रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.